आठ वर्षीय बालिकेवर अत्याचाराच्या निषेधार्थ मुक मोर्चा, पोलीस निरीक्षकावर चाकू हल्ला. शिरपूर तालुक्यातील आठ वर्षीय चिमुकल्यावर झालेल्या लैंगिक अत्याचाराच्या निषेधार्थ आदिवासी समाजाच्या वतीनं मूक मोर्चा काढण्यात आला. मोर्चा शांततेत पार पडला असून शेवटी विविध मागण्यांची निवेदनं पोलीस उपविभागीय अधिकारी सुनील गोसावी यांना सादर करण्यात आले. तथापि निवेदन दिल्यानंतर काही तरुण अचानक शिरपूर शहरातील गुजराती कॉम्प्लेक्स परिसरात जमले आणि रास्ता रोको आंदोलन सुरू केलं. या घटनेमुळे परिसरात तणावाचं वातावरण निर्माण झालं. आंदोलनकर्त्यांना समजावण्यासाठी सांगवी पोलीस ठाण्याचे निरीक्षक जयपाल हिरे घटनास्थळी दाखल झाले. मात्र आंदोलक आक्रमक होऊन घोषणाबाजी व हुल्लडबाजी करू लागल्यानं पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागला. यावेळी आंदोलनकर्ते आणि पोलिसांमध्ये झटापट झाली. या धक्काबुक्कीत पोलीस निरीक्षक जयपाल हिरे जखमी झाले. एका आंदोलकानं त्यांच्या पाठीमागून चाकूने वार केल्याची माहिती मिळाली. जखमी निरीक्षक हिरे यांना तातडीनं खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दरम्यान या प्रकरणातील आरोपींच्या शोधासाठी पोलिसांकडून प्रयत्न सुरू असून शहरात तणावाचं वातावरण कायम आहे.
शिरपूर तालुका पोलीस स्टेशन येथे ए, जो एक पोक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होता, त्याची त्यातील अ, पीडित मुलीला न्याय देण्यासाठी आदिवासी समाज बांधवांकडनं मूक मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं आणि ते आयोजन अतिशय शांततेत अ, संपलं सुद्धा होतं. परंतु काही समाजकंटक असतात, त्यापैकी काही समाजकंटकांनी अ, शिरपूर शहरातील मोर्चा संपल्यानंतर साधारण अर्ध्या पाऊण तासाने अ, शिरपूर शहरातील कोणता चौक होतो? गुजराती गुजराती कॉम्प्लेक्स या चौकामध्ये साधारण अर्ध्या तासापासून सर्व ट्रॅफिक जाम करून नागरिकांना आणि सर्वांनाच अ, त्रास होईल अशा पद्धतीचं वर्तन सुरू केलं होतं. तसंच अ, जागेवरच फाशी द्या अशा पद्धतीच्या काही अ, ज्या कायदेशीर मागण्या नाहीत अशा मागण्या करून आणि कायदा व सुव्यवस्था शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला होता. त्या अनुषंगाने आम्ही तिथे जाऊन त्यांना समजवत असताना आणि त्यांना बाजूला करत असताना अ, एका समाजकंटकाने आम्हाला पाठीमागून अ, धारदार शस्त्राने मारलं होतं. त्याच्यात छोटीशी जखम झाली आणि ते वैद्यकीय उपचार घेऊन आता आम्ही व्यवस्थित आहोत. कोणी अफवा पसरू नका. अ, सर्व अ, कार्यक्रम शांततेत झाला आहे आणि श- शिरपूर शहरामध्ये शांतता आहे. आपण सर्वांनी शांतता ठेवावी आणि कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. धन्यवाद.
पंधरा ऑगस्टला जी आपल्या तालुक्यामध्ये घटना घडली दैवत कारखाना परिसरामध्ये, ती घटना म्हणजे आपल्या देशाला काळिंबा पासणारी अशी घटना घडली, निंदनीय घटना घडली. ज्या नरा नराधामाने आठ वर्षीय चिमुकलीचं अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्याने त्या मुलीला घेऊन जाऊन त्याचा अति अतिप्रसंग केला. ही गोष्ट कोणी खपू घेतली जाणार नाही. सगळ्या समाजाने याचं नि निंदन केलेलं आहे. त्यामुळे भविष्यामध्ये असे घटना आपल्या तालुक्यामध्ये झाल्या नाही पाहिजे. आठ वर्षाची मुलीवर इतकं अतिप्रसंग करणारा हा नराधाम याला फाशी दिली गेली पाहिजे. या दृष्टिकोनातून सगळे संघटना, सगळे तालुक्यातील समाज एकत्र येऊन हा निवेदन दिलेला आहे की या नराधामाला फाशी झाली पाहिजे, फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून त्याला फाशी मिळाली पाहिजे. या दृष्टिकोनातून हे निवेदन देण्यात आलेलं आहे आणि सगळे समाज बांधव मूक मोर्चा काढलेला आहे आणि शांततेने निवेदन देण्यात आलेलं आहे. त्यामुळे जा मी सरकारला या माध्यमातून विनंती करतो की लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवून या नराधामाला फाशी द्यावी अशी मी या निवेदनाद्वारे सरकारला विनंती करतो.
दादा, आपण मुख्यमंत्र्यांशी या संदर्भात काही बोलणं करणार आहात?
मुख्यमंत्र्यांना भेटणार आहे, पत्र लिहिणार आहे आणि मी मुख्यमंत्र्यांना विनंती करेल, कारण ते पण गृहमंत्री आहे, त्या दृष्टिकोनातून विनंती करेल की या नराधामाला फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये केस चालवून लवकरात लवकर फाशी मिळायला पाहिजे, या दृष्टिकोनातून मी मागणी करणार आहे.
तालुकाध्यक्ष पंधरा ऑगस्ट रोजी देश स्वातंत्र्य झाला, त्या जल्लोषात पूर्ण भारत देश होता. त्याच्यात आमच्या आदिवासी एका मुलीवर बलात्कार झालेला आहे. आठ वर्षाची चिमुरडी हो, खेळणं बागडण्याचे तिचे दिवस, तिच्यावर रेप झाला हे कोणालाच माहीत नव्हतं. ती बेशुद्ध पडलेली होती. तिने किती यातना सहन केलेली असेल. आमच्या या आदिवासी समाजावर या शिरपूर तालुक्यात एक नव्हे तर कित्येक असे घटना घडलेल्या आहेत आणि त्या नराधमाला फाशी देण्यासाठी आज आम्ही मूक मोर्चा काढलेला होता. तो मूक मोर्चा इथपर्यंत येऊन आम्ही निवेदन दिलेले आहे. आज मूक मोर्चात आमची मागणी होती की त्याला फाशी द्यावी. आम्ही तर म्हणतो फाशी काय द्यावी, त्याला बाहेर काढून एन्काउंटरच करायला पाहिजे होतं. फाशी हा खूप लांबची प्रोसिजर आहे. तरी आमच्या आमदारांनी आणि शिरपूर तालुक्यावासियांनी फास्ट ट्रॅकमध्ये ही केस टाकायला लावलेली आहे आणि लवकरात लवकर त्या नराधमाला फाशी द्यावी एवढं आम्ही निवेदनात म्हटलेले आहे आणि निवेदन दिलेले आहे.
स्वातंत्र्य दिनी एका सात वर्षीय आदिवासी मुलीवर एका नराधमाने बलात्कार केला. त्या संदर्भात आम्ही आज समस्त तालुकावासी इथं जमलो होतो मूक मोर्चा काढून, की आम्ही आज मागणी केली की सदर प्रकरण हे फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवण्यात यावे आणि आरोपीला तात्काळ फाशी देण्यात यावे, अन्यथा येत्या काही दिवसामध्ये आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालय येथे आक्रोश मोर्चा काढणार आहोत, असे आम्ही निवेदनाद्वारे सरकारला सुचवलेले आहे.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी जितेंद्र गुरव, साक्री, शिरपूर.